नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट पाक न बनवता सॉफ्ट अशी तिळाची वडी बनवणार आहोत. ही बनवायला अगदी सोपी आहे आणि घरातील म्हाताऱ्या व्यक्ती ज्यांना दात नाही त्यासुद्धा अगदी आरामात खाऊ शकतील इतकी मऊ ही तिळाची वडी बनते. येथे आपण अगदी दोन साहित्यामध्ये ही तिळाची वडी बनवून तयार होते. त्यामध्ये तुम्ही आवडत असल्यास शेंगदाणे घालू शकता किंवा फक्त तीळ आणि गुळापासून सुद्धा ही तिळाची वडी बनवू शकता. अगदी बनवायला सोपी आणि खायला चविष्ट लागते. तुम्हाला जर तिळगुळाचे लाडू बनवायला जमत नसेल किंवा कंटाळा येत असेल तर तुम्ही या प्रकारे अगदी झटपट तिळगुळाच्या वड्या नक्की बनवून बघू शकता, तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर मग झटपट रेसिपी पाहूया. येथे मी तिळगुळाच्या वड्या बनवण्यासाठी पाऊण वाटी तीळ आणि पाऊण वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी खिसून घेतलेला आहे. तुम्हाला फक्त तिळाच्याच वड्या बनवायच्या असल्यास तुम्ही 1.5 वाटी तीळ घ्यायचे आहे आणि 1 वाटी किसलेला गूळ घ्यायचा आहे. चला तर मग पुढची प्रोसेस पाहूया. सर्वात आधी आपण तीळ भाजून घेणार आहोत. गॅस अगदी कमी ठेवलेला आहे. कमी गॅसवरच आपण सतत हलवत तीळ भाजून घेणार आहोत. तीळ भाजत असताना अजिबात घाई करायची नाही. तीळ छान फुलेपर्यंत हे भाजायचे आहे. तीळ फुटू लागले की समजायचं आपले तीळ भाजून झालेले आहे. तीळ व्यवस्थित भाजले गेले तर आपली वडी खायला छान लागते. याकरता सतत हलवत आपण तीळ फुलेपर्यंत भाजून घेणार आहोत. आपले तीळ व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता हे एखाद्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर आपण शेंगदाणे भाजणार आहोत. शेंगदाणेसुद्धा कमी गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्याची साल निघायला सुरुवात झाली, ते फुटायला सुरुवात झाली की समजायचं शेंगदाणेसुद्धा अगदी व्यवस्थित भाजून झालेले आहे.
यानंतर शेंगदाणेसुद्धा एखाद्या भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता शेंगदाणे आणि तीळ व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे. ते व्यवस्थित त्यातून काढून घेतलेली आहे. आता सुरुवातीला एक मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे. त्यामध्ये शेंगदाणे घालून ते रवाळ फिरवून घ्यायचं आहे. अगदी बारीक न करता थोडंसं जाडसरच ठेवणार आहोत. हे काढून घेणार आहोत. त्यानंतर या मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळसुद्धा जाडसर फिरून घेणार आहोत.
तीळसुद्धा मिक्सरला बारीक न करता अगदी जाडसर फिरवून घेतलेले आहे. आता यामध्येच आपण आधी मिक्सरला जाडसर फिरवलेले शेंगदाणे आणि एक वाटी गूळ घालून मिक्सरला जाडसर फिरवून घेणार आहोत. हे मिश्रण मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेतलेले आहे. हे आपल्याला पल्स मोडवर फिरवायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. येथे तुम्ही बघू शकता आपल्या मिश्रणाला किती छान बाइंडिंग आलेली आहे. याचे तुम्ही लाडूसुद्धा अगदी सहज ओढू शकता, परंतु आपण येथे तिळाच्या वड्या बनवणार आहोत. वडी किंवा बर्फी तुम्ही काहीही म्हणू शकता. त्याकरता आपल्याला एक स्टेप आणखी करायची आहे. ती करण्यापूर्वी एखाद्या प्लेटला किंवा ट्रेला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये आपण हे मिश्रण घालून अगदी 1 ते 1.5 मिनिटाकरता परतवून घेणार आहोत. हे अगदी कमी गॅसवर परतायचं आहे, नाहीतर गूळ करपू शकतो, त्यामुळे आपल्या बर्फीला किंवा वडीला कडवटपणा येऊ शकतो. हे परतत असताना तुम्ही बघू शकता अगदी 2 मिनिटात याचा गोळा बनायला सुरुवात होते. यामध्ये मी अगदी अर्धा चमचा तूप घालत आहे. तुपामुळे आपल्या वडीला खूप छान अशी शाईन येईल, त्याकरता मी तूप घालत आहे. अगदी मिनिटभरामध्ये गूळ मेल्ट होऊन याचा छान असा गोळा बनतो. कढईला सुटायला सुरुवात झाली की लगेच आपल्याला हे आपण ज्या प्लेटला किंवा ट्रेला तूप लावून घेतलं आहे त्यामध्ये घालून प्रेस करून आपल्याला थापून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्यानेच थापून घ्यायचं. त्यानंतर थोडं थंड झालं की यावर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट किंवा वरून तीळसुद्धा घालू शकता, त्यामुळे दिसायला छान दिसते. मी थोडे ड्रायफ्रूट घालून घेत आहे आणि थोडेसे तीळसुद्धा यावर घालून घेणार आहे. घातलेले ड्रायफ्रूट आणि तीळ याच्यावर प्रेस करून दाबून घ्यायचं आहे. यानंतर आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी सेट होऊ द्यायचं आहे. यानंतर तुम्ही बघू शकता अर्धा तास झालेला आहे. त्यानंतर मी याचे कट करून काप करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता याचे अगदी परफेक्ट असे काप होत आहे. येथे तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशा तिळाच्या वड्या बनलेल्या आहे. दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहे. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटत आहे. हे बघा, मी एक वडी तुम्हाला जवळून दाखवत आहे, किती परफेक्ट बनलेली आहे. तुम्ही अगदी सहज ह्या तिळाच्या वड्या बनवू शकता. यामध्ये कुठलाही पाक बनवण्याची आवश्यकता नाही. चला तर मग आपल्या तिळाच्या वड्या बनवून तयार आहे. झटपट एखाद्या प्लेटमध्ये सर्व करायचे आहे.
ह्या तिळाच्या वड्या खायला तर खूप छान लागतात आणि 1 ते 1.5 महिन्यापर्यंत आरामात टिकतात. याला अजिबात वास लागत नाही किंवा त्या कोरड्यासुद्धा पडत नाही. तसेच तुम्ही ह्या हळदी कुंकामध्ये तिळगुळाच्या ऐवजी ह्या तिळाच्या वड्यासुद्धा देऊ शकता. ह्या तिळाच्या वड्या नक्कीच सर्वांनाच आवडतील. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा.